नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारं कोकमाचं सार आणि फ्लॉवर आणि मटारची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असे हे दोन्ही पदार्थ तयार होतात. तर आज आपण इथे फ्लॉवर आणि मटारची भाजी बनवणार आहोत आणि कोकमाचं सार बनवणार आहोत. प्रथम आपण इथे फ्लॉवर आणि मटारची भाजी बनवणार आहोत. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा कांदा परतवून होईपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक टोमॅटो, चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी छोट्या मोठ्या लसूण पाकळ्या आहेत म्हणून मी चार ते पाच लसूण पाकळ्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त वाटत असेल तर तुम्ही लसणाचा कमी वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि एक छोटा आल्याचा तुकडा, स्वच्छ साफ करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर. पाण्याचा वापर न करता आपण हे मिक्सरला बारीक असं फिरवून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण, आलं छान बारीक करून झालेलं आहे. तर इथे कांदासुद्धा छान परतवून झालेला आहे. तर इथे पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण इथे टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, ते वाटण आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर साधारण काळपट कलर येतो कारण आपण कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. तर इथे आता आपण कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण आपण कांद्यामध्ये मिक्स केलेलं आहे ते आपण अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो तेल सुटेपर्यंत आपण परतवला म्हणजे जो कांदा आणि टोमॅटो आहे त्याचा कच्चेपणा नाहीसा होतो आणि भाजीमध्ये आपण जो रसा तयार करतो त्याला छान असा स्वाद येतो. तर इथे आता आपण कांदा आणि टोमॅटो अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यामध्ये आपण घरगुती लाल तिखट एक चमचा वापरणार आहोत. तर ही भाजी जास्त तिखट न करता तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता. आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. घरगुती लाल तिखट एक चमचा आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाला वापरलेला आहे. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. मसाले अगदी आपण तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले आपले परतवून झालेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून परतवून घ्यायचे. तर इथे आता मसाले परतवून झाल्यानंतर आपण मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे तुम्हाला भाजीमध्ये कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. ते आपण साधारण एक वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि हा मसाला आपण पाच मिनिटासाठी छान उकळून घेणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता पाच मिनिटं झालेली आहेत. तर इथे पाहू शकता छान अशी तर्री सुटलेली आहे आणि आपला हा मसाला छान तयार झालेला आहे. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता हा मसाला आपला तयार झालेला आहे आणि आता आपण ओले मटार म्हणजेच ओला वाटाणा, फ्लॉवर आणि वाटाणा आपण आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे.
मटार आणि फ्लॉवर आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. भाजीमध्ये तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे साधारण एक अर्धा पेलाभर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. इथे आपण फ्लॉवर आणि मटार शिजण्यापुरतंच पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण अर्धा पेलाभर पाण्याचा वापर केलेला आहे आणि वाफेवरच ही भाजी छान तयार होते. पाच मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण भाजी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता पाच मिनटं झालेली आहेत आणि भाजी छान आपली वाफवून झालेली आहे. म्हणजे फ्लॉवर आणि मटार शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर पाच ते सहा मिनिटामध्ये फ्लॉवर आणि मटार छान शिजलेली आहे. भाजी एकदा आपण ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही फ्लॉवर ब मटारची भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजी छान तयार झालेली आहे. तर इथे आपण आता कोकमाचं सार बनवणार आहोत. कोकमाचं सार बनवण्यासाठी इथे आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, चार ते पाच लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरचीचा वापर करणार आहोत. तर इथे आता हे वाटण बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत आणि हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. कोकमाच्या सारासाठी इथे वाटण छान आपलं बारीक असं वाटून झालेलं आहे. तर इथे आपण चार ते पाच आमसुलं म्हणजेच कोकम गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहेत. पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण गरम पाण्यामध्ये आमसुलं भिजवून झालेली आहेत आणि आता अशा पद्धतीने आपण त्यातील रस आहे तो काढून घेणार आहोत. तर इथे कोकम कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही कोकमाचा वापर करू शकता, म्हणजेच आमसुलाचा वापर करू शकता. तर इथे आता आपण कोकम सार बनवण्यासाठी फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे मोहरी म्हणजेच राईचा वापर केलेला आहे, पाव चमचा जिरे. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर हिंग, दोन ते तीन लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत. तर लक्षात ठेवा, आपण वाटणामध्ये पण लसणाचा वापर केलेला आहे. तर इथे बारीक अशा लसूण ठेचून घेतलेला आहे. तीन ते चार कढीपत्त्याची पानं. तर इथे आता फोडणी अगदी खमंग अशी करून घेणार आहोत. स्लो गॅसवर आपण फोडणी छान परतवून झालेली आहे. फोडणी परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे खोबरं, कोथिंबीर आणि मिरची आणि लसणाचं, ते आपण पाण्याचा वापर न करता एक मिनिटभर आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण हे वाटण छान परतवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे कोकमाचं सार तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता एक मिनिटभर आपण हे वाटण आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. म्हणजे त्यात आपण जो लसूण आणि मिरची कोथिंबीर वापरल्यामुळे त्याचा जो कच्चेपणा आहे तो नाहीसा होतो.
तर इथे आता एक मिनिट झालेला आहे आणि आपण वाटण छान परतवून झालेलं आहे. घरगुती लाल तिखट आपण एक चमचा वापरणार आहोत आणि गोडा मसाला आपण अर्धा चमचा वापरणार आहोत. तर इथे तुमच्याकडे गोडा मसाला असेल तर तुम्ही गोडा मसाला वापरू शकता, नसेल तर नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता मसाले आपण एक मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. मसाले छान आपण परतवून झालेले आहेत आणि आता आपण मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. साधारण आपण इथे दोन ते तीन वाट्यांचं सार बनवणार आहोत. तर तुम्हाला सार कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता खोबऱ्यामध्ये आपण पाणी व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपण आणखीन एक वाटीभर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. सार साधारण घट्ट वाटत आहे त्याच्यामुळे आपण आणखीन एक वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण गरम पाण्यामध्ये आमसुलं भिजवून ठेवलेली, ते आता आमसुलाचं पाणी आहे ते आपण आता सारामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आमसूल आणि पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण एकदा सार ढवळून घेणार आहोत आणि सार आपण छान उकळून घेणार आहोत. एक ते दोन मिनटासाठी सार छान उकळून घ्यायचं, म्हणजे आपण जे खमंग फोडणी आणि जे मसाले वापरलेले आहेत त्याचा छान असा स्वाद उतरतो. तर इथे एक ते दोन मिनटं आपण सार छान उकळून झालेला आहे. सार उकळून झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपलं हे एक छान खमंग असं हे कोकमाचं सार तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मस्त वाफाळता भात, गरमागरम हे कोकमाचं सार आणि फ्लॉवर मटारची भाजी, नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.